श्री swamisamrth मित्रांनो, जो कोणी धर्मशास्त्रात सांगितलेले झोपेचे हे एकवीस नियम पाळतो अशा व्यक्तीला जीवनात यशस्वी आणि अपार संपत्ती लाभते. नंबर एक, निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे तीन चाळीस ते आठ चार अठ्ठावीसच्या दरम्यान उठले पाहिजे. नंबर दोन, हृदयावर हात ठेवून व पायावर पाय ठेवून झोपू नये. नंबर तीन, ओले पाय करून झोपू नये. कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. नंबर चार, पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते व शिक्षणात प्रगती होते. नंबर पाच, पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होतात. नंबर सहा, उत्तरेकडे डोके करून झोपल्यास तोटा होतो, सतत मृत्यूभय असते. नंबर सात, दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास संपत्ती आणि आयुष्य वाढते. नंबर आठ, देवाचे मंदिर आणि स्मशानभूमी येथे झोपू नये. नंबर नऊ, झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठवू नये. नंबर दहा, विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपाल जर बराच काळ झोपले असतील तर त्यांना जागे केले पाहिजे. नंबर अकरा, नग्न झोपू नये. नंबर बारा, निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे तीन ते चाळीस चार वाजून अठ्ठावीस मिनिटाच्या दरम्यान उठले पाहिजे. नंबर तेरा, पूर्णपणे अंधार करून खोलीत झोपू नये. नंबर चौदा, सुनसान ओसाड घरात, तुटलेल्या घरात आणि निर्जन घरात एकटे झोपू नये. नंबर पंधरा, तुटलेल्या खाटेवर तसेच उष्ट्या तोंडाने झोपू नये. नंबर सोळा, दिवसा कधीही झोपू नका, पण ज्येष्ठ महिन्यात दुपारी एक तास अठ्ठेचाळीस मिनिटे झोपू शकता. दिवसा झोपल्याने आजार उद्भवतात व आयुष्य कमी होते. नंबर सतरा, सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब आणि असहाय्य होतो. नंबर अठरा, सूर्यास्ताच्या तीन तासानंतर झोपले पाहिजे.
नंबर एकोणीस, डाव्या कुशीवर झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. नंबर वीस, यम आणि दुष्ट देवतांचे निवासस्थान दक्षिणेकडे असल्याने त्या दिशेकडे पाय करून झोपू नये. त्यामुळे कानात अशुभ हवा भरते आणि मेंदूमधील रक्ताभिसरण कमी झाल्याने स्मरणशक्ती कमी होते. शिवाय बरेच रोग होऊन मृत्यूचे भय वाढते. नंबर एकवीस, हृदयावर हात ठेवून व पायावर पाय ठेवून झोपू नये. नंबर बावीस, पलंगावर बसून खाणे पिणे हे अशुभ मानले जाते. नंबर तेवीस, झोपताना वाचन करू नये. असे केल्याने नजरदोष निर्माण होतो. या तेवीस नियमांचे अनुसरण केल्यामुळे कीर्ती वाढते व निरोगी दीर्घायुष्य लाभते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.